नमस्कार, मी Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत काळ्या वांग्याचं भरीत बघणार आहोत आणि तेही चुलीवरचं. अशा प्रकारे चमचमीत भरीत बनवलं तर खायची इच्छा होतेच. त्यासाठी छोटीशी अशी मिनी बाजरीची भाकरसुद्धा बनवलेली आहे आणि चुलीवरचं भरीत म्हटलं म्हणजे काही मज्जाच. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. असे दोन vange घेतलेले आहेत आणि आता या वांग्यांना आपण धुवून घेऊया. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही vange आपल्याला चुलीमध्ये भाजायची आहेत. vange धुवून झालेली आहेत. आता या वांग्यांना आपण चुलीवर भाजण्यासाठी नेऊया. मी अगोदरच चूल पेटून ठेवलेली होती आणि त्यावर कोळसेसुद्धा छान लाल झालेले आहेत. आता यामध्ये आपण vange ठेवूया. आपले vange बघा कसे छान ठेवले गेलेले आहेत आणि यामधून धूरसुद्धा निघत आहे, म्हणजे चूल चांगलीच गरम आहे. बघा, vange भाजून तयार झालेले आहेत. आता आपण ते थंड करून घेऊया आणि त्यावरची सालसुद्धा काढून घेऊया. vange एकदम परफेक्ट व्यवस्थित शिजलेले आहेत, कारण की हातामध्ये घेतल्यावरच कळत आहे की vange हे छान झालेले आहेत. यावरती स्किनही व्यवस्थित झालेली आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित वांगं शिजलेलं आहे हे आपल्याला कळतं. आता फोकच्या साहाय्याने मी हे वांगं बघत आहे की खरंच व्यवस्थित झालेलं आहे का. तुम्ही बघा, वांगं व्यवस्थित झालेलं आहे. आता वरची साले काढून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे भरिताचं सारण आपलं तयार आहे. हे खूप गरम गरम आहे, काढताना आपले हात भाजणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. आता सारण आपलं तयार आहे, त्यासाठी आपण आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. जिरं मोहरी टाकल्यानंतर तडतडणारा आवाज आला की शेंगदाणे टाकायचे आहे आणि 2 मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत. त्यानंतर कांदा व्यवस्थित परतवून घेऊया आणि याला थोडं लालसर होऊ देऊया. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट, धना पावडर आणि जिरा पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आपण मीठही टाकून घेऊया, म्हणजे आपले हे सर्व मसाल्यांना लागेल. आता याला परतवून घेतलं आणि त्यामध्ये टोमॅटो चिरलेले टाकून घेतले. त्यानंतर माझ्याकडे सुकलेली मेथी होती, तीसुद्धा मी यामध्ये ॲड करून घेतली. त्यामुळे भरिताचा फ्लेवरही छान येईल आणि रंगही छान येईल. आता भरिताचं सारण काढून तयारच आहे, ते आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित याला छान परतवून घेऊया. हे परतल्यानंतर यामध्ये सांबार टाकून घेतला आणि यालाही व्यवस्थित अशा प्रकारे परतवून घेतलं. आता आपण याला 1 ते 1.5 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे याची वाफ आपल्याला छान येईल.
झाकून घेतल्यानंतर उघडलं तर बघा किती छान झालेलं आहे आणि खमंगही झालेला आहे. आता मी थोडं तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. आणि ह्या पाकळ्या त्यामध्ये टाकल्यानंतर लालसर होतात आणि त्यासुद्धा यावर टाकून घेऊ, त्यामुळे लसुणी भरीत आपलं छान होईल. आता मी थोडी छोटीशी मिनी भाकर तयार करून घेतलेली आहे, ती भाजून घेते आणि भरितासोबत सर्व करू. गरमागरम वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि वांग्याचं भरीत आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा.